श्री स्वामी समर्थ. नमस्कार मित्रांनो. उचकी लागणे म्हणजे कोणी आपली आठवण काढतंय का, समज की गैरसमज? अरे थांब जरा, उचकी लागते, कोणीतरी माझी आठवण काढतंय वाटतं. हो का, मग जरा बघ कोणाच्या डोळ्यात दिसतोय ते. असे किती वेळा गप्पात, जेवताना, अभ्यास करताना किंवा एकटा असताना आपल्याला उचकी लागते आणि लगेच आपल्या मनात एक विचार येतो, कुणीतरी आपली आठवण काढतंय. पण खरं का? उचकीचा आणि आठव आठवणीचा काही संबंध आहे का, की हे निव्वळ एक गैरसमज आहे? आज आपण याच विषयावर थोडी सखोल माहिती घेऊयात, वैज्ञानिक दृष्टिकोनातून, धार्मिक दृष्टिकोनातून आणि लोकसमजुतीच्या पार्श्वभूमीवर. मित्रांनो, तत्पूर्वी आपण जर या चॅनलवर नवीन असाल तर सर्वप्रथम आपल्या चॅनलला एक सबस्क्राईब नक्की करा. चला मग सुरुवात करूया. आपण सगळ्यात आधी उचकी म्हणजे काय हे समजून घेऊ. उचकी म्हणजे फुफ्फुसाच्या खाली असलेला डायफ्राम नावाच्या स्नायूचा आकस्मिक संकोच. हे संकोच अचानक आणि अनियंत्रित असतं. त्यामुळे आपण श्वास घेताना एक विचित्र आवाज काढतो, हिचिक हिचिक असा. हा आवाज जेव्हा परत परत येतो तेव्हा आपण म्हणतो उचकी लागली आहे. उचकी का लागते याचा वैज्ञानिक दृष्टिकोन आपण पाहू. उचकी लागण्याची अनेक कारणं असू शकतात. उदाहरणार्थ, एकदम थंड किंवा गरम पाणी प्यायल्यावर, भरभर अन्न खाल्ल्यावर, पोटात वायू साचल्यावर किंवा पचनक्रिया बिघडल्यावर, खूप हसल्यावर किंवा बोलल्यावर, ताण, तणाव, चिंता किंवा घाबरल्यावर. यामुळे डायफ्राममध्ये जेव्हा अडथळा येतो किंवा तो स्नायू अनपेक्षितपणे संकुचित होतो तेव्हा आपल्याला उचकी लागते. कुणी आठवण काढते का हे यामध्ये कुठं आलं, हाच प्रश्न महत्त्वाचा आहे. यामध्ये कुठेही कुणीही आठवण काढतंय असा कोणताही वैज्ञानिक पुरावा नाही मित्रांनो. उचकी केवळ एक शारीरिक प्रक्रिया आहे. मेंदूच्या एका विशिष्ट भागामुळे आणि श्वासावरील नियंत्रणामुळे ती घडते. यात दुसऱ्या विचारांचा किंवा भावना पोहोचण्याचा काहीही संबंध नाही. मग हा गैरसमज आला कुठून? लोककथा, परंपरा आणि जुन्या काळच्या समजुती यामध्ये अशा अनेक गोष्टींना दैवी किंवा अदृश्य कारणं दिली जातात. उचकी लागली की आजी, आई सांगायच्या, बघ कोणीतरी आठवण काढतंय. ही एक प्रकारची भावनिक कल्पना होती. कोणी आपल्या मनात आहे म्हणून उचकी लागते. आपल्या मनाला ही कल्पना गोड वाटते. ती मनाला एक प्रकारची भावनिक ऊब देते. आता भारतीय लोकमानस आणि उचकी हे आपण समजून घेऊ. भारतात विशेषतः ग्रामीण भागात अजूनही अनेक गोष्टी मन, भावना आणि आध्यात्मिक शक्ती यांच्या आधारे समजल्या जातात. त्यामुळे उचकी लागणे, कुणीतरी आठवण काढतंय हा विचार पक्का बसलेला आहे. कधीकधी तर लोक म्हणतात, बघ तुला उचकी लागली आणि एवढ्यात तुझा फोन आला. हे बघून वाटतं काहीतरी नक्कीच आहे. पण हा केवळ योगायोग, कोइन्सिडन कोइन्सिडन्स असू शकतो.
माणसाचे मन हे अशा गोष्टी शोधत राहतं. जसं आपण काहीतरी घडल्यावर लगेच देवाला आठवतो, तसं उचकीवर आठवण याचा संबंध आपण लावत असतो. आता धार्मिक दृष्टिकोन काय सांगतो ते आपण पाहूयात. धार्मिक ग्रंथामध्ये थेट उचकी आणि आठवण यावर काही फार उल्लेख नाही, पण भारतीय तत्त्वज्ञान विशेषतः योग, ध्यान आणि प्राणायामामध्ये श्वसनावर खूप लक्ष दिलं आहे. प्राण म्हणजे श्वास हे जीवन आहे असं मानलं जातं, किंवा प्राणामध्ये बदल झाला म्हणजे मानसिक, शारीरिक किंवा आध्यात्मिक काहीतरी घडतं. या दृष्टिकोनातून काही संत किंवा आध्यात्मिक लोक असं मानतात की जेव्हा एखादी शक्ती म्हणजे एखादा माणूस, आत्मा किंवा एखादा विचार आपल्या मनाशी संपर्क साधतो तेव्हा आपल्या शरीरातून सूक्ष्म बदल होतो. उचकी हे एक त्याचं लक्षण असू शकतं, पण हे एक तत्त्वज्ञानावर आधारलेलं भाष्य आहे. याला वैद्यकीय किंवा वैज्ञानिक आधार नाही. अध्यात्मात अध्यात्मात उचकीचं स्थान काय आहे? अध्यात्मात उच शरीरातल्या बदलांना संकेत मानलं जातं. ध्यान करताना अचानक हळूहळू श्वास घेणं, अचानक सर्दी, खोकला, श्वासाचा अडथळा किंवा उचकी लागणं हे एखाद्या शक्तीशी जोडलेलं असू शकतं. पण हे उच्च स्तरावर ध्यान करणाऱ्यांमध्ये कधीतरी होतं. दरवेळेस उचकी लागली म्हणजे कोणीतरी आपली आठवण काढतं असं मानणं चुकीचं आहे. उचकी थांबवण्यासाठी काय उपाय करतात? जर उचकी बरीच वेळ न थांबता चालू राहिली तर यासाठी अनेक घरगुती उपाय आहेत. ते कोणते? तर थोडंसं पाणी घोटघोट पिणं, श्वास राखून ठेवणं, उलट बाजूने पाणी पिणं, थोडं साखर किंवा मध खाणं, डोळे बंद करून खोल श्वास घ्यावा. पण या उपायांचा संबंध आठवणीशी नाही, ते शरीराच्या क्रियेशी संबंधित आहेत. मानसशास्त्रीय दृष्टिकोनातून पाहायला गेलं तर कधीकधी उचकी ही मानसिक तणावाचा भागही असू शकते. चिंता करणे, घाबरणे, अचानक एखादी आठवण येणे यामुळे उचकी लागू शकते. हे लक्षात घेतलं पाहिजे की कुणीतरी आपली आठवण काढतंय असं वाटणं असं वाटणं हे चुकीचं आहे. म्हणजेच आपल्याला कोणी हवं आहे आणि तेच मनातून बाहेर येतं. उचकी लागल्यावर आपण लगेच त्या व्यक्तीचा विचार करायला लागतो. आता प्रसिद्ध व्यक्तींच्या आठवणीमध्ये उचकी म्हणजे काय ते पाहू. काही संत, कलाकार, लेखक यांनी त्यांच्या अनुभवातून उचकी लागण्याचं आणि भावनिक अस्वस्थांचा संबंध जोडला आहे. उदाहरणार्थ काही कवींनी लिहिलं आहे, उचकी आली आणि तुझी आठवण झाली. हे साहित्यिक सौंदर्य आहे, यात काव्यात्मक भाव आहे, वैद्यकीय सत्य नाही. तर विश्वास ठेवावा का? आपण विचार करूया, काही गोष्टी वैज्ञानिक असतात तर काही भावनिक. उचकी लागणे हे वैज्ञानिक आहे, पण त्याच्याशी कोणी आठवण काढतंय असं मानणं हे भावनिक आहे.
हे दोन्ही विरोधाभासी नाहीत. दोघं एकत्र नांदू शकतात, पण वेगवेगळं समजून. आता भावनांचा सन्मान, पण सत्याचाही विचार करायला हवा. कोणी आपली खूप आठवण काढत असेल तर तो आपल्याशी बोलेल, भेटेल किंवा किमान फोन तरी करेल. त्यासाठी उचकीची गरज नाही. पण उचकी लागल्यावर आपण त्या व्यक्तीचा विचार केलेला, तिची आठवण आली, हे आपल्याच अंतर्मनाचं द्योतक आहे. आपण त्या व्यक्तीशी कनेक्ट आहोत, म्हणूनच त्यावेळी ती मनात आली. शेवटी निष्कर्ष काय? समज की गैरसमज? उचकी म्हणजे कुणी आपली आठवण काढतंय का? भावनिक दृष्टीने जर बघितलं तर हो असं वाटतं. वैज्ञानिक दृष्टीने याला नाही म्हणावं लागेल, कारण याला कुठलाही आधार नाही. म्हणून याला गोड गैरसमज म्हणता येईल. हे असंच आहे जसं आपण म्हणतो, ताऱ्यांमध्ये एखादी आपली ओळख पटवतोय. शेवटी एक वाक्य काय, उचकी लागली आणि आपण कोणाची आठवण काढली हे फक्त त्याचं महत्त्व दर्शवतं. कदाचित तो किंवा ती आपल्यासाठी खूप खास आहे, पण याचा अर्थ हा नाही की त्यांनीच आपल्या आपली आठवण काढली असेल. तर मग पुढच्या वेळी उचकी लागली तर काय कराल? पाणी घ्या, श्वास थांबवा आणि एखाद्याला फोन लावा आणि सांगा, तुझीच आठवण आली होती म्हणून उचकी लागली. तेवढा भावनिक आनंद घेण्यात काय हरकत आहे? पण डोळे उघडे ठेवा. समज आणि गैरसमज यातली सीमारेषा ओळखा. आपली प्रतिक्रिया आम्हाला नक्कीच कळवा. तुम्हाला उचकी लागली होती का? आणि लागली होती तर लगेच कुणाला तरी फोन लावा. मित्रांनो, तुमच्याकडे एखादी अशीच गोष्ट असेल तर आम्हाला शेअर करा. आपला हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर आपल्या चॅनलला लाईक आणि शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.